नमस्कार, स्वागत आहे तुमचं R M G's Kitchenमध्ये. आपल्याला खाण्यामध्ये ना नेहमी आपण विचार करत असतो की आज नवीन काहीतरी करता येईल का, तर हे नवीन काहीतरी काय आहे, तर ते खूप सोपं आहे. अगदी तुम्ही घरच्या साहित्यामध्ये एखादी नवीन रेसिपी करू शकता की जी इतर ठिकाणी खूप आवडीनं खाल्ली जाते. त्यासाठी आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे लिट्टी चोखाची रेसिपी. एक बिहारी डिश आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. तर सर्वात आधी मी लिट्टीचं पीठ मळून घेत आहे. तर लिट्टीचं पीठ मळण्यासाठी मी येथे घेतलेले आहे दोन वाटी गव्हाचं पीठ. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि तीन चमचे मोठे चमचे मी तुपाचे घालून घेतलेले आहेत. तूप घातल्यानंतर आपली लिट्टी खूप मऊसूद होते, खुसखुशीत बनते. त्यामुळं तूपही तुम्ही आवर्जून घाला. आणि तूप आपल्या पिठाला सगळं चोळून घेतलेलं आहे मी. तूप पिठाला चोळून घेतल्याच्या नंतर मी याच्यामध्ये अगदी थोडासा सोडा घातलेला आहे आणि दही घातलेलं आहे. दही आणि सोडा घातल्यामुळं पीठ आपलं चांगलं फुलतं आणि अतिशय खुसखुशीत अशा लिट्टीच आपल्या बनून तयार होतात. आणि हळूहळू पाणी घालत मी आता चांगला याचा गोळा बनवून घेणार आहे. लागेल असं पाणी घालून अगदी कणकेचा तुम्ही रोजचा जसा गोळा मळता तसा आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हा गोळा मळ मळण्यासाठी मला एक ग्लास पाणी लागलेला आहे. लिट्टी चोखा ही एक बिहारी डिश आहे आणि बिहारमधील लोक अगदी रोजच्या आहारामध्ये याचा समावेश करतात. त्यामुळं आपल्यालाही अगदी रोज रोज पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल किंवा रोज रोज तो स्वयंपाक खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेळेसाठी एखाद्या वेळेला आपल्याला लिट्टी चोखा बनवून खाण्यासाठी खूप चांगलं ऑप्शन आहे आणि घरच्या घरी घरच्या रोजच्या साहित्यामध्ये बनवून होतो. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. तर लिट्टीचा माझा गोळा मळून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये लिट्टीमध्ये भरण्याचं सारण करून घेण्यासाठी मी येथे डाळवे घेतलेले आहेत. डाळवे म्हणजे भाजलेली आपली चणा डाळ घेतलेली आहे आणि ती मिक्सरमध्ये चांगली बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर मी आपला चोखा तयार करण्यासाठी येथे चार वांगे भाजत ठेवलेले आहेत.
आलटून पालटून मीडियम गॅसवरती तुम्हाला हे वांगे चांगले भाजून घ्यायचे आहेत. जर घरामध्ये तुमच्या चूल असेल किंवा जर तुम्ही चुलीचा वापर करत असाल तर तुम्ही हे सर्व चुलीमध्ये भाजलं तर खूप छान चव येते, एक स्मोकी फ्लेवरही येतो. त्यामुळं जर तुमच्याकडे चूल असेल तर आवर्जून तुम्ही चुलीमध्येच हे भाजा, खूप छान लागतं. तर मी येथे वांगे भाजून घेतलेले आहेत. वांगे थंड झाले की आपल्याला याची वरची काळी साल पूर्ण काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटोही मी भाजून घेण्यासाठी ठेवलेला आहे. आलटून पालटून तुम्ही भाजून घ्या. माझ्या जाळीवरती सर्व एकदम बसत नव्हतं, त्यामुळं मी आधी वांगे आणि नंतर टोमॅटो भाजून घेत आहे. अशा पद्धतीनं टोमॅटोही तुम्हाला चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतला टोमॅटो तर त्याची चव चोख्यामध्ये खूप छान येते. एकदा नक्की ट्राय करा. तर टोमॅटोही माझा भाजून झालेला आहे. तर आता लिट्टीमध्ये भरण्याचं सारण मी तयार करत आहे. सारण तयार करताना मी अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मी त्यामध्ये हिंग टाकलेलं आहे पचनासाठी. त्यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि एक छोट्या साईजचा कांदा मी चांगला परतून घेणार आहे याच्यामध्ये. कांद्याचा अगदी थोडासा तुम्हाला इथं कलर चेंज करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अगदी थोडीशी हळद घातलेली मी आहे मी याच्यामध्ये. व्यवस्थित हलवून घ्या. थोडीशी जिरा पावडर, थोडासा पचनासाठी ओवा, हिरवी कोथिंबीर चवीसाठी, खूप छान लागते. आपण लिट्टीचं सारण तयार करतोय हे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आपली फोडणी चांगली परतली की त्यामध्ये मी आत्ता हे डाळव्यांचं पीठ घातलेलं आहे, म्हणजे भाजलेल्या चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. अगदी थोडंसं हे ओलसर तुम्हाला करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. खूप जास्त वेळही गॅसवरती ठेवू नका. अगदी थोडासा कलर फक्त याचा चेंज व्हायला हवा आहे आणि असा त्याचा एक गोळा पण तयार व्हायला हवा आहे, म्हणजे मग सारण व्यवस्थित आपल्या लिट्टीमध्ये ते भरलं जातं. तर आता इथे मी करून घेत आहे चोखा. तर चोखा करण्यासाठी मी जे पा वांगे भाजलेले आहेत त्याची वरची काळी साल काढून ते चारी वांगे व्यवस्थित फोडून घ्या.
याच्यामध्ये आता भाजलेला टोमॅटो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीनं. खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर याच्यामध्ये बटाटा आवडत असेल तर तुम्ही बटाटाही शिजवून किंवा भाजून याच्यामध्ये घालू शकता. त्यामध्ये नंतर मी एक छोट्या साईजचा कांदा कट करून घातलेला आहे, थोडीशी जिरा पावडर घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट चवीपुरतं, तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट आवडत असेल कमी जास्त त्या प्रमाणामध्ये तिखट घालून घ्या. आणि आता याच्यामध्ये मी घालणार आहे चवीपुरतं मीठ. खूप छान लागतो हा चोखा, एकदा नक्की ट्राय करा. सर्व साहित्य चोख्याचं एकदा चांगलं मिक्स करून घ्या आणि आता आपल्याला याच्या याला चोख्याला वरून फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या कट करून मी टाकलेल्या आहेत आणि लसूण आपला लालसर परतला तेलामध्ये की ही फोडणी वरतून मी टाकून घेतलेली आहे. खूप मस्त लागतं, एकदा नक्की ट्राय करा. आणि वरतून भरपूर सारी हिरवी कोथिंबीर. तयार झालेला आहे आपला चोखा. अगदी तुम्ही हा चोखा आपल्या रोजच्या भाकरीसोबत जरी खाल्ला ना तरी खूप मस्त लागतो. तोपर्यंत आपण लिट्टीसाठी मळलेली कणिकही चांगली भिजलेली आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला हे तयार केलेलं चोख्याचं सारण भरून घ्यायचं आहे. तर गोळ्याची अशी एक पारी तयार करा, सगळीकडून सारख्या प्रमाणामध्ये पातळ असायला हवी ही पारी. आणि याच्यामध्ये आपलं सारण भरून घ्या. थोडक्यामध्ये आपण पुरणपोळी करताना किंवा पराठा करताना ज्या पद्धतीनं सारण भरतो आणि गोल उंडा तयार करतो तसंच आपल्याला इथं करायचं आहे. आणि याचा एक गोल उंडा तयार करून ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला सर्व लिट्ट्या आता तयार करून घ्यायच्या आहेत. गोल गरगरीत लिट्टी तयार झालेली आहे आपली आणि सगळीकडून सारखी झालेली आहे. अशा पद्धतीनं सर्व लिट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत.
आता आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जर तुमच्याकडे चूल असेल, जर तुम्ही रोज चुलीवरती स्वयंपाक करत असाल किंवा चूल पेटवत असाल तर ह्या लिट्ट्या तुम्ही चुलीच्या निखाऱ्यांमध्ये भाजल्यात ना तर खूप छान होतात आणि चवही खूप छान लागते. परंतु माझ्याकडे चूल नाही आहे, त्यासाठी मी माझं भाजणीची जी जाळी आहे ती जाळी मी गॅसवरती आधी तापवून घेतलेली आहे. त्यानंतर अगदी मंद फ्लेमवरती या लिट्ट्या ठेवायच्या आहेत आणि आलटून पालटून अशा सर्व बाजूंनी भाजून घ्यायच्या आहेत. अतिशय मंद गॅसवरती. जर फुल गॅस केला तर वरतून करपल्या जातात आणि आतून कच्च्या राहतात. असं होऊ नये यासाठी तुम्हाला आधी जाळी तापवून घ्यायची आहे सगळ्या बाजूंनी आणि त्यानंतर त्याच्यावरती लिट्टी ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर गॅस कमी करून तुम्हाला या सर्व लिट्टी सर्व बाजूंनी भाजून घ्यायच्या आहेत. थोडासा वेळ लागतो परंतु चव छान येते आणि आपल्या लिट्ट्या खूप चांगल्या भाजल्या जातात. तर जी भाजलेली आहे ती मी आधी सर्वात आधी काढून घेतलेली आहे. सहा लिट्ट्या आपल्या येथे एका जाळीवरती माझ्या भाजायला मी ठेवलेल्या आहेत आणि जशा भाजतील तसं तसं मी काढून घेत आहे आणि आलटून पालटून सतत तुम्हाला उभं राहून या भाजून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही अगदी साध्या कढईमध्ये किंवा कुकरमध्येही लिट्ट्यांना थोडंसं तूप लावून विदाऊट शिट्टीचं तुम्ही एक वीस ते पंचवीस मिनिट भाजू शकता कुकरमध्ये किंवा कढईमध्ये तूप लावून तुम्ही ठेवून असं आलटून पालटून कढईमध्येही कुकरमधल्यासारखं छान भाजून घेऊ शकता, परंतु तसा वेळही खूप लागतो. त्यासाठी अतिशय सोपा उपाय आहे की बाबा लिट्टी अशा प्रकारे भाजून घ्या. तयार झालेला आहे आपला लिट्टी चोखा. त्यानंतर लिट्टीवरून भरपूर तूप सोडा आणि सर्व करा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.